श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांच्या समस्यावर आपण एक एक उपाय घेऊन येत आहे. बरंच आपल्याला माहिती आहे की आपण प्रश्न उत्तरं पण करतो आणि समस्यांवर उपाय पण सांगत असतो. आपल्या व्हिडिओमध्ये जे काय असतं ते आपल्या सगळ्या समस्या प्रश्नाचे उत्तर असतात आणि त्यावर सेवा असते. परंतु आज आपल्यासाठी एक विशेष घेऊन आले आहे की बऱ्याच जणांच्या समस्या आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ताई आमचे केस खूप गळतात, प्रत्येकाच्या घरात केस खूप गळतात, माझे सुद्धा केस गळतात, तर मी सुद्धा ट्राय केला आहे, तुम्ही सुद्धा करा ट्राय. तर केस गळत असेल, आपल्याकडे समस्या असेल, केस गळण्यासाठी गळण्याची समस्या असेल तर आपल्यासाठी हा शॅम्पू आपण घेऊन आलेला आहे. नीम आवला अलोवेरा असे हा शॅम्पूमध्ये समाविष्ट आहे आणि हा शॅम्पू पूर्ण हर्बल आहे, कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये केमिकल नाही आहे. तुम्ही वापरून नक्की अनुभव घ्या. याची प्राइस फक्त पासष्ट रुपये आहे आणि जवळजवळ तो शंभर एम एल एम एल आहे, म्हणजे जवळ शंभर एम एल असेल तो एवढा भरलेला आहे. तसं मला मी अंदाजे सांगितलं, याच्यावर दिलेलं नाही आहे, पण एवढं साधारण शंभर एम एल असेल. तर आपण हा अनुभव घ्या, आपले केस आपले अगदी केस गळणं थांबतील आणि विशेष म्हणजे पांढरे केस जे आपले होत आहेत, जे झपाट्याने पांढरे केस होत आहे ते केस पांढरे होणं आपले थांबतील. तर आणि कालांतराने काळे होईल, पण लगेच नाही, पण कालांतराने हे जे केस पांढरे होणं बंद होईल. तर तुम्ही हा अनुभव घ्या आणि हा शॅम्पू आपल्याला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर आपला नंबर दिसतो आहे, तर आपण नक्की ऑर्डर करून अनुभव घ्या. असो, श्री स्वामी समर्थ.